नमस्कार, Swadishta Marathi Kitchen मध्ये आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मंडळी, दिवाळी संपली की सर्वांनाच वेड लागतात ते तुळशी विवाहाचे. तर या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे यावर्षी तुळशी विवाहाचा मुहूर्त, तसेच त्या तुळशी विवाहाचं महत्त्व, पूजाविधी आणि पूजा साहित्य हे सर्व मी शास्त्रोक्त पद्धतीने आणि सविस्तर पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांग सांगणार आहे. तर आता माहिती घेऊया तुळशी विवाह या सणाची. तुळशी विवाह दोन हजार चोवीस तारीख, पूजा तारीख, पूजा मुहूर्त, महत्त्व आणि बरेच काही. कार्तिक महिन्यात देव जागृत झाल्यानंतर तुळशी विवाह साजरा केला जातो. असे मानले जाते की घरामध्ये समृद्धी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद येतो. यावर्षी तुळशी विवाह कधी साजरा केला जाईल हे याची माहिती आता आपण घेऊया. तुळशी विवाह दोन हजार चोवीस. सनातन धर्मात तुळशीची तुळशीची देवी लक्ष्मीचे रूप म्हणून पूजा केली जाते. तिला विष्णुप्रिया देखील म्हटले जाते, जी भगवान विष्णूची पत्नी मानली जाते. दरवर्षी कार्तिक शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा केला जातो. आदल्या दिवशी देवउठणी एकादशीला भगवान विष्णूला आपल्या चार महिन्यांच्या झोपेतून जागे होतात, सर्व शुभ समारंभांना प्रारंभ करतात. देवटून देवउठणी एकादशी आणि तुळशी विवाह देवउठणी एकादशी आणि तुळशी विवाह या दिवशी अनेक ठिकाणी विवाह सोहळा ऐकू येतो. दोन हजार चोवीसमध्ये तुळशी विवाहाची तारीख आणि मुहूर्त जाणून घेऊया. तुळशी विवाह दोन हजार चोवीस तारीख. यावर्षी तुळशी विवाह बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाईल. तर आदल्या दिवशी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चातुर्मासाच्या समाप्तीच्या दिवशी देव उठणी एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूचा विवाह तुळशीसोबत शाळीग्रामाच्या रूपात करण्याची परंपरा आहे. तुळशी विवाह मुहूर्त. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी म्हणजेच मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून चार मिनिटांपासून सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजून एक मिनिटांपर्यंत समाप्त होईल. गोधुली बेलाची वेळ ही बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत अठ्ठावीस पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. देव उठणी एकादशीला तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त बारा नोव्हेंबर रोजी सा सायंकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. परंपरेनुसार काही लोक देव उठणी एकादशीच्या संध्याकाळी तुळशी आणि शाळीग्रामाचा विवाह योज योजतात. तुळशी विवाहाचे महत्त्व. हिंदू धर्मात कन्यादान हे दानाचे सर्वोच्च रूप मानले जाते. असे मानले जाते की तुळशी विवाहाचे अनुष्ठान केल्याने कन्यादान सारखेच लाभ मिळतात. सूर्यास्तानंतरच्या शुभ गोधुली बेलाच्या वेळी तुळशी विवाह आदर्शपणे घराच्या अंगणात केला पाहिजे. शाळीग्राम आणि तुळशी मातेचे लग्न घरामध्ये होते तेव्हा ते देवी लक्ष्मी तिथे निवास करते, समृद्धी आणते आणि अशी परंपरा आहे. तुळशी विवाह पूजा विधी. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. नंतर शंख फुंकून व घंटा वाजवून मंत्रोच्चार करून भगवान विष्णूंना जागृत करावे. यानंतर त्याला त्यांची प्रार्थना करावी. संध्याकाळी घरांमध्ये आणि मंदिरांमध्ये दिवे लावले जातात आणि गो गोधुली वेळेला सूर्यास्ताच्या वेळी शाळीग्राम आणि तुळशी यांचा विवाह केला जातो. भगवान विष्णूने तुळशीशी लग्न का केले? एक पौराणिक कथा अशी आहे की ज्यामध्ये भगवान विष्णूने जालंधराचा पराभव करण्यासाठी आपली भक्ता आपली भक्त वृंदा हिला फसवले. त्यानंतर वृंदाने विष्णूला शाप देऊन त्याचे दगड बनवले. तथापि देवी लक्ष्मीच्या विनंतीनंतर त्यांना त्यांच्या मूळ रूपात परत आणण्यात आले आणि वृंदा हिने आत्मदहन केले. तिच्या अस्थिकलशातून तुळशीच्या रोपाचा जन्म झाला आणि शाळीग्रामशी तिचा विवाह करण्याची परंपरा सुरू झाली.
तर मंडळींनो, पाहिलं ना, या व्हिडिओमध्ये अगदी शास्त्रोक्त आणि सविस्तरपणे मी सांगितली आहे माहिती तुलसी विवाह संबंधित. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि यावरचे सर्व व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आम्ही जेव्हा युट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला युट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. त्यामुळे आता भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.